देशाच्या जवानाचा जर विचार केला ना, त्यांचा शेवट भरत महाराज ज्या वेळेला देशाच्या कामी येईल ना त्या दिवशी ते गोड मानतात. ऐका, हे आमचे तुमचे सिद्धू भाऊ आहेत का आर्मीमध्ये? हा, विष्णू भाऊ. मला वाटतं या गावातले बरेच असतील आर्मीत, नाही का? हा, पंधरा. मला आनंद या गोष्टीचा आहे. अरे एका राष्ट्रभक्तांनी, देशभक्तांनी आज एका हरिभक्ताचं कीर्तन ठेवलंय, माहिती का? खरं सांगू, अरे आम्ही गेल्यानंतर उदो उदो करतो, पण हयात असताना आम्हाला त्यांचं महत्त्व कळत नाही. दोन मिनिटात उरकी जरा लक्षपूर्वक ऐका, थोडा स्पष्ट. आम्ही गेल्यानंतर रडतो भरत महाराज, पण एक सांगली जिल्ह्यातला प्रसंग सांगतो. दादा, एकवीस वर्षाचा तरणाबांड मुलगा आर्मीमध्ये नेमकाच जॉईन झाला हो. एकवीस वर्षाचा. परिस्थिती बिकट होती. झोपड्याचं घर, मोलमजुरी करणारं कुटुंब, गाठी गाठीचं लुगडं नेसलेली घरात माय, मळकट पेटा बाप, पण वारकरी होता वारकरी. लेकराला शिकवलं, रात्र रात्र अभ्यास केला आणि तो एकवीशीतला तरुण एकवीसाव्या वर्षामध्ये मिलिटरीमध्ये जॉईन झाला हो. जॉईन झाला. पाच वर्षे झालं, दीपोळीला सुद्धा गावी आला नाही हो. दीपोळीला नाही आला. म्हातारे मायबाप होते. आईनं विनंती केली, बाळा. काय ग आई, थोडा आवाज. अरे आम्ही आता काही क्षणाचीत राजा, अरे पाच वर्ष झालं तुझ्या विना दीपोळी साजरी करतो बाळा. अरे तू नसल्यानंतर कसलं गोड लागल रे आम्हाला दीपोळीत काही. एक बघ बाळा, यंदाच्या दीपोळीला तू जर नाही आला ना, मी काही करणार नाही बघ गोडधोड. आईनं डबडबल्या डोळ्यानं सांगितलं, मुलानं फोनवर सांगितलं, आई रडू नको ग, काही झालं तरी ह्या वर्षी मी सुट्टी काढील बघ. आणि योगा योगानं त्याच्या सद्भाग्याने पाच वर्षात सुट्टी नसल्यामुळे घेतल्यामुळं दोन महिन्याच्या सुट्ट्या मिळाल्या भरत महाराज त्याला. आईला आनंद वाटला हो. आई दोन महिने सुट्ट्या दिल्या ग साहेबांना, मोठ्या दोन महिने सुट्ट्या दिल्या. बघ आता दोन महिने मी तुझ्या हातचं खाणार गोड गोड. घरी परिस्थिती बिकट होती, उंदीर मला धान्याचा दाना नव्हता. आईनं उष्ण पासनं केलं, गोडधोड केलं. राजा येणार, माझा बाळू येणार, माझं लेकरू येणार. गोडधोड खायला केलं. भरत महाराज मुलगा घरी आला. वारकरी संप्रदायाचे संस्कार होते. स्नान केलं, मारुतीच्या पारावर गेला, हनुमंतरायाचं दर्शन घेतलं. आईनं स्वयंपाक केला. सायंकाळची वेळ आहे, बाप हरिपाठ करतोय, बहीण तुळशी जवळ अगरबत्ती लावते. आईचा स्वयंपाक झाला, चार ताटं केली, चौघही घरामध्ये एकत्र जेवायला बसली. एकमेकाच्या तोंडामध्ये हात घास प्रेमाने भरवत होती. बहीण म्हणायची, दादा पाच वर्ष झाले रे, तू रक्षाबंधनाला सुद्धा आला नव्हता, माझ्या हातचा गोड घास घे. डबडबल्या डोळ्यानं आईनं लेकराला खाऊ घालावं, लेकरानं आईला खाऊ घालावं. आणि जेवता जेवता आईनं मुलाला विचारावं, बाळू काय ग आई, पाच वर्ष झाले बाळा. हो, तुझ्या बाबाची की इच्छा आहे रे? काय इच्छा आहे गाई? विचार ना बाबाला, बाबा काय इच्छा आहे तुमची? काय नाही राजा. अरे तुझ्या वयाची मुलं आज गावामध्ये बिना लग्नाचं कोणीच नाही रे राजा, सगळ्यांची लग्न झाली बघ, त्यांचे दोन दोन लेकरं खेळतात अंगणात. त्यांची लेकरं बघितली आम्हालाही वाटतं आमच्या अंगणामध्ये आमच्या मांडीवर एखादं खेळावं. एखादी गरीबाची मुलगी पसंत करून लग्न करून टाक बाळा. दुसऱ्या दिवशी मुलगा पाहुण्याकडे जातो, गरिबाची मुलगी पसंत करतो, लग्न उरकून टाकतो. डोळ्यासमोर चित्र आणा, लग्न उरकलं, सत्यनारायणाच्या पूजेला बसला. उपरण्यानं गाठ साडीच्या पदराला बांधलेली आहे, अर्धा सत्यनारायण चालू आहे आणि अर्ध्या सत्यनारायणामध्ये दारामध्ये सायकल आलेली आहे. सायकलवर टोपीवाला माणूस आहे, हातामध्ये एक पिशवी आहे, दुसऱ्या हातात एक कागद आहे पांढरा. तो कागद त्या बापाच्या हातात दिला, निघून गेला. बाप शिकलेला नव्हताच, बापाला काही कळालं नाही, पण तो कागद बापानं चालू सत्यनारायणामध्ये मुलाच्या हातात दिला. वेळ न लावता मुलाने तो कागद हातात घेतला.
आणि त्यातला मजकूर वाचायला सुरुवात केला. दोनच ओळी वाचल्या, दोनच ओळी. काय लिहिलं होतं दादा ऐका. अरे वैरी सीमेवर आल्याला आहे, तुम्हाला तातडीचं बोलवणं आहे, असाल त्या अवस्थेमध्ये निघून या. मायभूमीची शपथ आहे बघा, मायभूमीची शपथ. वैरी सीमेवर आला हा शब्द वाचला, ताडकन जाग्यावर उठला, अंगावरचं उपरणं बायकोच्या अंगावर फेकून दिलं, लट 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 कापत घरात गेला. आयुष्यापोटी लोखंडी पेटी घेतली, मिलिटरीचा पोशाख चढवला, नवरदेवाचा उतरवला, अंगणात पेटी घेऊन ताड ताड निघणार. आई पळत आली. अरे सतरा अठरा वर्षाची अविवाहित बहीण पळत होती. दादा काय झालं रे? अरे काल लग्न झालेली बायको भांबावून गेली होती, बापाला काही कळत नव्हतं. आईनं विचारलं, राजा कुठं निघाला रे असा अर्ध्यावर सत्यनारायण सोडून? हे बघ आई, जगून वाचून आलो तर राहिलेला नंतर करील बघ. माझी विनंती आहे, एकच गोष्ट कर आई. काय करू बाळा? आलो तर तुझा समज ग, नाही आलो ना माझी विनंती आहे, तू समज तुझा राजा भारत मातेचा झाला समज आहे, भारत मातेचा. ऐकलं नाही. दुसऱ्या दिवशी याचा नंबर लागला. डोंगराच्या दऱ्या खोऱ्यात वैर्यासोबत लढतोय. सकाळी सात वाजल्यापासून सुई सुई आवाज होतात, इकडची गोळी तिकडं, तिकडची इकडं, असं करता करता दुपारी अडीच वाजले भरत महाराज. आणि अडीच वाजता काळाने घाला घातला, पलीकडची गोळी झाली, हुकवता हुकवता छातीत घुसली. एकवीस सत्तरना बांड जमिनीवर कोसळला हो, रक्तभंबाळ अवस्था झाली. प्राण रोखण्याचा प्रयत्न करतोय, पाय झटकतोय, इकडं तिकडं लक्ष गेलं. शेजारी मित्र होता, जवळ घेतलं, दादा खूप काही करायचं होतं रे. आई म्हणत होती, राजा ही माझी कूस धन्य करायची असेल तर माझ्या देशाच्या कामालाही माझ्या आईनं मला पाठवलं होतं रे, तिची इच्छा पूर्ण झाली आज. पण माझी इच्छा आहे, काही इच्छा आहे, मी गेल्यानंतर बघ माझ्या जन्मगावी तू घेऊन जा मला. हा मृत्यूचा संदेश तुला न्यायचा मित्र या नात्यानं दादा. आणि गेल्यानंतर माझी विनंती आहे, अरे माझी एकुलती एक अठरा वर्षाची अविवाहित बहीण तुझ्या गळ्याला बिलगून रडेल ना, तिला सांग तुझा रक्षाबंधनाचा सण गेला, तुझी भाऊबीज गेली ग. माझ्या बायकोला कुंकू पुसायला सांग, माझ्या बापाला खोटं बोल, तुमचा मुलगा अजून लढतोय म्हणावं, पण आईला मात्र खरं सांग रे. मला माहिती आहे आई रडत बसणार नाही, उलट आई साखर वाटून गावातल्या महिलांना हसू हसू सांगेल, दादानं माझी कूस धन्य केली. मी नाही का आईला खरं सांग, बाकीच्या नको सांग. हे मित्रा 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 निरोप दे त्याला, ताई आई व पत्नीला, पूज्य माझ्या पिताजीला सांगू नको प्राण गेला. अरे असे सुपुत्र ज्या महात्म्याच्या पोटी जन्माला आले ना, त्यांचं नाव ज्ञानोबा विठ्ठल. आमचा हा दादा आता नवीन लागला, काय नाव आहे आपले? हा तो पण लागला आता. माझ्या घरी आला होता, मला म्हणला महाराज दहावीस मिनिटं कीर्तन तुमचं लेट झालं तरी हरकत नाही, पण आम्हाला पोटभर ऐकू द्या. त्याला का रे राजा, म्हणला मी पण लागलोय महाराज, आमच्या पुन्हा काय नशिबात आहे तुमचं कीर्तन ऐकलं. खरं सांगू भरत महाराज, अरे ते माझे जिगरबाज तरुण माझ्या देशाच्या सीमेवर रात्र रात्र खांद्यावर बंदुका घेऊन देशाचं रक्षण करतात, म्हणून माझ्यासारखे कीर्तनकार कंबरा बांधून दोन तास कीर्तन करतात. खरं तर त्यांच्या पायाला हात लावला पाहिजे. म्हणून मी आज एवढ्या दूर असून सुद्धा आमच्या सोपानदादाचा आणि विशेष आग्रह आमच्या गोविंदरावचा, तेही बिचारं पोलीसमध्ये लागलं, पण पोलीसमध्ये लागायच्या आधी सुद्धा माझ्यावर जीवापाड प्रेम होतं. रोज गंगाखेडला आलं की मला भेटायला यावं आमच्या बळी भाऊनंद त्यांनी. आजपर्यंत माझ्या घरातला कोणताही कार्यक्रम या बळी भाऊनं आणि आमच्या गोविंदरावनं चुकवला नाही हो. एवढी त्याची श्रद्धा, एवढं त्याचं संप्रदायावर प्रेम. मला म्हणला महाराज माझी एकच इच्छा आहे, नोकरी लागावी. त्याला नोकरी लागायच्या आधी त्याच्या घरी सांगितलं होतं, तुला एका वर्षात नोकरी लागेल आहे का? मी म्हणलं नोकरी लागल्यानंतर एकच घर, एखाद्या वर्षी तरी गावाला त्या नोकरी लागल्यानंतर गाव जेवण घाल. म्हणला महाराज इच्छा पूर्ण करेल आहे का? आणि वर्षाच्या आत तो पोलीसमध्ये लागलाही. आज तो तिथं आहे, पण तिथून संपूर्ण कीर्तन आज ऐकत आहे तुमचं आहे का? येता आलं नाही त्यालाही धन्यवाद देतो. असं तुमचं प्रेम उत्तरोत्तर वाढत जावं.